ज्याच्या घरी गाय तेथे विठ्ठलाचे पाय असे संत तुकाराम महाराजांनी म्हटले आहे. दिवाळीची सुरुवात ही वसुबारसपासून होते. अंधकार दूर करून प्रकाश देणारा हा एक सण खास असतो. वसुबारस हा गायीला समर्पित दिवस आहे. या दिवशी गायीची पूजा केली जाते. हिंदू धर्मामध्ये गायीला पवित्र मानले जाते. असे म्हणतात की गायींमध्ये तेहतीस कोटी देवांचा वास असतो. त्यामुळे हिंदू धर्मामध्ये गायीला पूजनीय मानले जाते. हिंदू पंचांगानुसार वसुबारस ही अश्विन पक्षातील द्वादशी तिथीला साजरी केली जाते. घरोघरी गायीची आणि वासराची पूजा केली जाते. वसु म्हणजे गाय आणि बारस म्हणजे बारावा दिवस, त्यामुळे वसुबारस असे म्हणतात. दिवाळी हा सण समुद्र मंथनातील पौराणिक कथेशी संबंधित आहे. असे म्हणतात समुद्र मंथनाच्या वेळी पाच कामधेनू उत्पन्न झाल्या होत्या. देवी गाय कामधेनू सात महान देवांची देणगी म्हणून उदयास आली. भगवान श्रीकृष्ण विष्णू अवताराशी याचा संबंध आहे. कृष्ण पक्ष एकादशी शुक्रवार सतरा ऑक्टोबरला वसुबारसचा सण साजरा केला जाईल. या दिवशी गाय वासराची पूजा केली जाते. गोडाधोडाचा नैवेद्य दाखवला जातो. या दिवशी देवी गाय आणि वासराची पूजा करण्याची पद्धत आहे. तर हा सण आपण कसा साजरा करायचा, पूजा कशी करायची, नैवेद्य काय दाखवायचा, या सर्व गोष्टींची माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी स्वागत करते स्मिता तुमचं स्मिता's व्लॉग या चॅनलमध्ये. तुम्ही अजूनही माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला करूया पटकन व्हिडिओला सुरुवात. वसुबारस ही आपल्याला संध्याकाळी साजरे करायचे आहे. या दिवशी घरोघरी दिवे लावण्याची पद्धत आहे. म्हणजे दिवाळीचा सण वसुबारसपासून सुरुवात होतो. त्यामुळे तुळशीला आणि घरामध्ये अंगणामध्ये पणत्या लावायची पद्धत आहे. तर इथे बघा संध्याकाळी पूजा करायची आहे. मस्त अशी पाटावर पूजा करायची आहे. गाय ओरिजिनल असेल म्हणजे गावी गाय असतात, शहरात गाय उपलब्ध नसतात, त्यामुळे घरीच अशी आपल्याला पूजा करायची आहे. सुंदर असा चौरंग मांडायचा आहे, रांगोळी काढायची आहे आकर्षक, दिवे लावून घ्यायचे आहेत आणि मग आपल्याला गायीची पूजा करायला सुरुवात करायची आहे. तर इथे मी गणपती बाप्पांचा अभिषेक करून घेतलेला आहे. त्यानंतर विड्यांची दोन पानं ठेवली, पंचामृत आणि पाण्याने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना आपल्याला गणपतीचा जो मंत्र येत असेल, ओम गणपती नमः हे म्हटलं तरी चालेल, सतत आपल्याला तो मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर आपल्याला विड्याच्या पानावर तांदळाचं आसन ठेवून त्यावर हळदी कुंकू ठेवून आपल्याला गणपतीची मूर्ती स्थापन करायची आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा अशी मंत्र म्हणायचा आहे आणि पूजेला सुरुवात करायची आहे. त्यानंतर आपल्याला इथे बाळकृष्णांची मूर्तीची पूजा करायची आहे, कारण वसुबारसच्या दिवशी बाळकृष्णाची किंवा कृष्णांची पूजा करणं अतिशय शुभ मानले जाते. म्हणून आपल्याला श्रीकृष्णांना सुद्धा पंचामृताने अभिषेक घालायचा आहे. दही दुधाने घातलं तरी चालतं, तुमच्याकडे जे असेल त्याच्याने तुम्ही अभिषेक घाला. त्यानंतर पाण्याने अभिषेक घालून आपल्याला कृष्णांची मूर्ती सुद्धा विड्याच्या पानावर स्थापन करायचे आहे. पान घेताना कधीही जोडपान नसावं, सिंगल पान नसावं. त्यानंतर इथे पण तांदळाचं आसन देऊन तांदळावर हळदी कुंकू वाहून त्यानंतर कृष्णांची मूर्ती आपल्याला स्थापन करायची आहे. बाळकृष्णांचे आपल्याकडे जे काय वस्त्र असतील, मोरपीस, माळ, बासरी ते आपल्याला त्यांना तिथे ठेवायचं आहे. हळदी कुंकू, अक्षदा, फूल वाहून ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणावा. एकादशी ही सोळा ऑक्टोबर रोजी सकाळी दहा वाजून पस्तीस मिनिटांनी सुरू होते आणि सतरा ऑक्टोबर रोजी अकरा वाजून बारा मिनिटांनी संपणार आहे. तर आपल्याला बारसच्या दिवशी आपल्याला ही पूजा करायची आहे, म्हणजेच कॅलेंडरमध्ये वसुबारस आहे त्या दिवशी आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. तर आता आपण गायीची सुद्धा पूजा करूया. गायीला सुद्धा आपल्याला पंचामृतने अभिषेक घालायचा आहे. गायीचे चरण स्वच्छ धुवायचे आहेत. तसेच गाडी गायीसोबत जे काय पाडस असते म्हणजेच वासरू त्यांची सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे. गायीला स्वच्छ असं स्नान घालायचं आहे. तर इथे बघा मी गायीला आणि वासराला स्नान घालत आहे. मूर्ती स्वच्छ पुसून आपल्याला घ्यायची आहे. व्यवस्थित पाण्याने स्नान घालून आपल्याला गायीची मूर्ती पुसून आपल्याला ती आसनस्थ करून घ्यायची आहे. तर इथे मी तांदूळ ठेवलेले आहेत. तांदूळावर अक्षदा, तांदूळावर हळद कुंकू असं आपल्याला वाहून घ्यायचं आहे आणि मग गायीची मूर्ती आपल्याला स्थापन करायची आहे. तर इथे बघा गायीची मूर्ती मी स्थापन केलेली आहे. गायीचे पाडसासह संध्याकाळी पूजा करतात. लक्ष्मीचे आगमन व्हावे या हेतूने सवत्स गायीची पूजा करण्याची पूजा आहे. दिवाळीच्या आगमनाची सर्वीकडे तयारी असते. घरोघरी गोठे स्वच्छ केले जातात. त्यात सर्वीकडे आनंदी वातावरण असतं. शेतावर इतके दिवस राखवणीसाठी जा गेलेली गाय या दिवशी आपल्या वासरासह परत येते, तेव्हा तिचे स्वागत करूनच तिच्या मागोमाग येणाऱ्या वासराला दिवाळीच्या दिवशी म्हणजेच वसुबारसच्या दिवशी ओवाळून घरात घ्यायचं असते. गाय हा आपल्या कुटुंबातील एक सदस्य आहे. इथे गाईला आपल्याला हळद कुंकू लावून घ्यायचं आहे. गाईच्या पोटामध्ये तेहतीस कोटी देवांचा वास असतो, म्हणून तिथे सुद्धा हळद कुंकू वाहून घ्यायचं आहे. पाडसाला सुद्धा हळद कुंकू वाहून घ्यायचं आहे आणि गायीची मूर्ती शक्यतो पाडस पीत असेल अशी असावी. तर घरातील अखंड मातृत्व म्हणजे गाय. या दिवशी दूध आणि दुधापासून बनवलेले पदार्थ आहारात घ्यायचे नाही. चंदन लावून घ्यायचं. आपल्या लहान मुलांना चांगले आरोग्य मिळावे व सुख लाभावे म्हणून आपल्याला ही पूजा करायची आहे. तर इथे मी दिवा लावलेला आहे आणि आपल्या घरात जो पुरणाचा नैवेद्य असेल तो इथे गाईला खाऊ घालायचा आहे. आणि जर तुमच्याकडे गाय असेल तर अवश्य खाऊ घाला, नसेल तर अशी शहरामध्ये तुम्ही पूजा करू शकता. फळे, खोबरं, गूळ असा नैवेद्य ठेवावा. धूपदीप लावून आपल्याला गाईला ओवाळून घ्यायचा आहे आणि नमस्कार करायचा आहे.
धार्मिक पुराणानुसार सर्व देवता गोमातेमध्ये असल्याची मान्यता आहे. त्यामुळे गायीच्या दर्शनाने जे पुण्य प्राप्त होते ते मोठे यज्ञ दान करून प्राप्त होत नाही असे मानले जाते. तर सर्व देवी देवतांचा व पूजा पूर्वजनांना प्रसन्न करायचे असेल तर गोभक्ती गोसेवेपेक्षा कोणतीही मोठी सेवा नाही. म्हणून गायीला खाऊ घातलं की पूर्ण देवतांपर्यंत पोहोचते असे म्हणतात. तर स्त्रिया मुलांसाठी दीर्घायुष्य आणि आरोग्यासाठी गायीची पूजा करतात. गायीचे गोमूत्र आणि शेण अलक्ष्मी नाश करण्याचे सर्वोत्तम स्तोत्र आहे.
गाईच्या शेणामध्ये
प्रत्यक्ष माता लक्ष्मीचा वास असतो, तर गोमूत्रामध्ये भगवती गंगेचा वास असतो. गायीच्या तुपामध्ये सोमाचा वास असतो. गायीला निरंजनाने ओवाळायचा आहे, पुरणपोळीचा नैवेद्य खाऊ घालायचा आहे. मुलाबाळांना चांगले आरोग्य मिळावे व सुख लाभावे म्हणून आपण ही पूजा करायची आहे. या दिवसापासून तुळशीपुढे आणि दारात दिवे लावायचे आहे. दिनदिन दिवाळी, गाई म्हशी ओवाळी, गाई म्हशी कोणाच्या लक्ष्मणाच्या, लक्ष्मण कोणाचा आई बापाचा, दे माई खोबऱ्याची वाटी, वाघाच्या पाठीत घालील काठी, अशी आठवण आली असा एकही सण गेलेला नाही. व्हिडिओ आणि माहिती कसे वाटलं कॉमेंट करून नक्की सांगा. तुम्ही सुद्धा अशी घरी पूजा करा. तुमच्याकडे गाय असेल तर गायीची पूजा करा आणि वासराची सुद्धा पूजा करा. तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. घेऊन येते असाच एक नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ. तोपर्यंत नमस्कार.